आपण पाहत आहात Satyadarshan.
संत बाळूमामा यांच्या कार्यक्रमात भगर खाल्ल्यामुळे हजारो लोकांना विषबाधा. नांदेडच्या लोहा तालुक्यातील माळाकोळी हद्दीतील कोष्टवाडी येथे संत बाळूमामा यांच्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात लोकांनी भगर खाल्ल्यामुळे जवळपास एक हजार लोकांना विषबाधा झाल्याचे समोर आले आहे. लोहा तालुक्यातील कोष्टवाडी येथे काल संत संत बाळूमामा यांच्या धार्मिक कार्यक्रम होता. या कार्यक्रमात कोष्टवाडी, सावरगाव, हरणवाडी, पेंडू, सादलापूर या गावासह परिसरातील जवळपास एक हजार लोकांना जेवणातील भगर खाल्ल्यामुळे विषबाधा झाली आहे. भगर खाल्ल्यामुळे सर्वांना मळमळ आणि उलट्याचा त्रास सुरू झाला. सर्व रुग्णांना उपचारासाठी नांदेड जिल्हा रुग्णालय, लोहा ग्रामीण रुग्णालयासह विविध रुग्णालयात दाखल केले असून निम्म्या रुग्णांवर उपचार करून घरी पाठवण्यात आले असून परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय प्रशासनाच्या वतीने देण्यात आली.
कीर्तनाचा कार्यक्रम, हे सगळे कार्यक्रम झाल्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होता आणि उपवास असल्यामुळं भगर ठेवलं होतं आणि त्या भगराच्या ह्याच्यातून आता काय झालं काय नाही, कशातून नेमकं काही माहिती नाही, त्याच्यातून विषबाधा झाली आणि जवळपास अ, अ, सर्वच लोकांना उलट्या, मळमळ, चक्कर हे प्रकार झाला. सिरियस असं वगैरे काही नाही कोणी.
किती लोक असतील?
अ, कार्यक्रमाला जवळपास एक पाच सहा हजार लोक होते आणि एक झालेले जशी अ, ज्याला हे झाले असे दोन तीन हजार लोक झाले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.